दिनांक 6 मे रोजी अंबरनाथ पूर्व महिला मोर्चा अध्यक्षा सौ सुजाताताई दिलीप भोईर, प्रभाग क्रमांक 50, 24 कल्याण लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी श्री बालाजी मंदिर शिवगंगा नगर येथे नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी मागील 10 वर्षात केलेल्या विकास कामांचा अहवाल नागरिकांपर्यंत पोहोचवला. महायुतीच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजेच मोदीजींना मत असे सांगण्यात आले. सशक्त समर्थ भारतासाठी, देशाच्या हितासाठी आणि प्रगतीसाठी आदरणीय माननीय मोदीजींना पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान करण्याचा संकल्प प्रत्येक नागरिकांनी करावा. तसेच धनुष्याला मत म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असे आवाहन नागरिकांना करण्यात आले. अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी भाजप शहर अध्यक्ष श्री सर्जेराव माहूरकर, शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, अशोक गुंजाळ, कल्पना गुंजाळ, सौ अनिता अदक, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय अदक, भाजप महिला मोर्चा प्रदेश सचिव सौ रुपाली लठ्ठे, मनीष गुंजाळ, दीपक कोतेकर, किशोर शिंदे, पराग वेलणकर, विश्वास निंबाळकर, अप्पा कुलकर्णी, संतोष शिंदे, नवीन शहा, महिला मोर्चा सरचिटणीस आशा देशमुख, वैशाली नलावडे, रेश्मा भोईर, युवती अध्यक्षा सुप्रिया कदम, सुशीला लेखवाणी, सपना लोध, वृंदा पटवर्धन, अर्चना परमार, कुसुम रोहिदास, श्रेया झेमसे, ज्योती डोंगरे, उज्ज्वला कबरे, रीना मोरे, सुनीता लयाळ, सुरेखा शहा इत्यादी भाजप पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शिवगंगा नगर परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोषात प्रचाराला सुरुवात केली. आपलीच सौ सुजाताताई दिलीप भोईर, महिला शहर अध्यक्षा, अंबरनाथ पूर्व.
जय श्रीराम. आज इथं आपण सगळे मोदीजींच्या प्रचारार्थ नारळ फोडण्यासाठी आज आपण शिवगंगा नगरमधून सुरुवात करत आहोत. आपले माननीय पंतप्रधान यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आज आपण इथे नारळ फोडत आहोत आणि प्रचंड बहुमताने आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना बहुमताने इथं आपल्याला विजय मिळवून द्यायचा आणि भरघोस मतांनी त्यांना विजय करून द्यायचा आहे. आणि याच्यात सगळ्यांची साथ तुमची लागणार आहे. घरोघरी जाऊन सगळ्यांशी आपल्याला समजून आज मोदीजींनी किती योजना महिलांसाठी असो या सगळ्यांसाठी मोदीजींनी फर्स्ट एंड सगळ्यांसाठी केलेला आहे. आणि अजून ते 10 वर्षात येतं ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, ये तो खाली 10 साल ते अभी तो देखने का बाकी है. आणि खरंच आपल्याला सगळे मनापासून तुम्ही तर कार्यकर्ता खूप करतातच कामं, पण अजून आपल्याला खूप आता जे आपले शेवटचे जे 4-5 दिवस आहेत ना तेव्हा जास्त मेहनत करून ऊन ताण काय नाही बघून आपल्याला बाहेर निघून आपल्याला मोदी साहेबांचा प्रचार करायचा आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना आपल्याला भरघोस मताने जिंकून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आपल्या इथं आपल्याला आपल्या अंबरनाथ शहराचे शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर सर हे आपल्याला इथं आलेले आहेत. त्यांचे सरचिटणीस आपल्याला राजेंद्र कुलकर्णी साहेब आणि मनीष गुंजाळ भाऊ आणि रुपाली लटे प्रदेश अध्यक्ष, सगळे आता श्रेयाताई असेल आणि सगळेच आमच्या माझ्या महिला आघाडीच्या टीमच्या आपल्या प्रमुख असतील, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की ते इथं एवढं प्रचंड बहुमताने इथं आलेले आहेत आणि आपल्या अशाच जोराने आणि जोमाने आपल्याला काम मोदीजींचं करायचं आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना आपल्याला भरघोस मतांनी इथं विजय मिळवून द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मतं आपल्याला कशी घेता येईल ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
उत्तर भारतीय आघाडी.
आणि उत्तर भारतीय आघाडी माझी इथं बंधू, माझे सगळे भाऊ माझे इथं आलेले आहेत, त्यांचा नेहमी मला साथ असतो. माझ्या वार्डाचे असते माझे अजय भाऊ बहादूर आणि ही सगळी टीम खरंच नेहमी मेहनत करत असतात आणि ते सगळे आज इथं आलेले आहेत. आपल्याला आमचे विवेक काका, कुलकर्णी काका, आपण ज्यांना भाऊ जे नाही का कार्याध्यक्षाचं दिलं आहे कुलकर्णी ताई, त्यांचे मिस्टर, ते आपल्याला खरंच त्यांचा नेहमी पाठिंबा असतो. असेच सगळेच माझे पंडा अंकल झाले, सगळे सगळे काका काकू सगळ्यांची साथ आहे. असंच तुम्ही सगळ्यांनी मोदीजींना
जाणार आहेत ती सन्माननीय मोदी साहेबांना जाणार आहेत, त्यांचे हात बळकट होणार आहेत. किती जास्त मताने निवडून तर येणारच आहेत, परंतु किती जास्त मतांनी आपण निवडून देतो हे बघण्यासारखं राहणार आहे. त्यामुळं केंद्रातलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार किती सक्षम आहे, किती काम करतंय, किती विकासाची कामं करतात हे आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. म्हणून आजची ही रॅली आहे. तुम्ही सगळेजण जमलेला आहात. शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून भाजप काम करते त्याचा खूप मोठा आनंद अंबरनाथ शहराचा शहर प्रमुख म्हणून मला आहे. तुम्ही सर्वजण आज या शिवगंगानगरमध्ये खासदार साहेबांनी केलेल्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार आहात. आणि मागचे 8 वर्ष मी बघतोय आमच्या सुजाताताई 10 वर्ष वाट बघतायत या भागातल्या विभागात.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776. Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.